नमस्ते. आज 23 एप्रिल. खरं तर माणूस कितीही प्रगतीच्या दिशेने पळत असला तरी त्याच्या आयुष्यात भाव आणि भावनेला खूप महत्त्व आहे. तसंच पंधराच्या मातीत रोज एक सात्विक कार्य घडत असतं, त्याचाच एक आपण अनुभव घेतो आहे. फाळके साहेब जे प्रॉपर पंधरचे आहेत, पुण्यात नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने स्थायिक झालेत आणि मध्यंतरी इथं आल्याच्यानंतर पणदरे ग्रामविकास मंचाची संकल्पना त्यांना समजली आणि त्याच्यातून त्यांनी माहिती घेतल्याच्या नंतर आज त्यांचा चिरंजीव सिद्धेशचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आवर्जून साजरा करण्यासाठी पुण्यावरून इथं आलेले आहेत आणि तो आनंदाचा क्षण आपण साजरा करतो. या निमित्ताने त्यांची काय भावना आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्ते.
नमस्कार. प्रथमतः तर पणदरे ग्रामविकास मंचाचे आभार मानतो की त्यांना एवढा चांगला सुंदर कार्यक्रम आणि जे झाडाचं संवर्धन करण्याचा जो संकल्प केलेला आहे किंवा जो प्रकल्प चालू आहे इथं, तर त्याचं इथं एवढं चांगलं सेलिब्रेशन किंवा लोकांना एक त्यातनं प्रेरणा मिळते किंवा बाहेरचे जे जगामध्ये आता काय वृक्षतोड जास्त होते, त्यामुळं पाऊस हे ते इथं पडला जात नाही, तर त्याच्यामुळं झाडं इथं जर लावली आणि एवढं चांगलं जर आपल्या गावासाठी किंवा आपल्या समाजासाठी किंवा मुलांसाठी जर पुढचं जे भावी आयुष्य आहे त्यांचं ते चांगलं उज्ज्वल होईल किंवा कसं झाडं लावली तर एकदम
आयुष्य सुखमय होण्यासाठी मदत होईल,
सुफलाम सुफलाम होईल लोकांचं. आणि ही संकल्पना आता हे तुम्ही ग्रामविकास मंचातर्फे राबवत आहे तर त्याचं सगळ्यांनी म्हणजे कौतुक आहे हे. आणि हे असेच कार्यक्रम जर आपण राबवले आणि सगळ्या लोकांचा सहभाग घेतला तर अजून मोठी आपली क्रांती होईल. आणि <clears throat> त्या निमित्तानं म्हणजे माझी पण अशी संकल्पना आहे की मी एवढे नोकरीनिमित्त जरी बाहेर असेल तरी गावाशी नाळ जोडलेली असल्यामुळं राजू काळे यांनी जे मला याची सगळी संकल्पना सांगितली ती मला एकदम खरोखर म्हणजे माझ्या डोक्यात होतं तेच त्यांनी जे सांगितलं, त्याच्यामुळं रिटायर झाल्यानंतर मी तुमच्याच ह्याच्यामध्ये
एक अविभाज्य घटक होणार आहे.
आणि मी याच्यातच म्हणजे
तुम्ही सकाळी सकाळी किती वाजता निघालाय घरून?
मी सकाळी 4:30 वाजता पुण्यावरून निघालो.
मुलाचा वाढदिवस
असल्यामुळे त्यांनी जे सांगितलं होतं त्या टायमाला की बाबा मी येतो इथं.
पूर्वेला सूर्य उगवत होते त्यावेळेस तुमचं इथं आगमन झालंय.
हा ना, हा ना.
तर या सुंदर दिवसाच्या आपल्या लाडक्या बाळाला खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जयंती, दुग्ध शर्करा योग आहे. निसर्गाच्या सानिध्यात हनुमंतरायांची मला वाटतं सगळं आयुष्यमान गेलं आणि आपल्या सगळ्यांनाच अपेक्षित असणाऱ्या हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा आणि सिद्धेशलाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण केक कापू, चला. आणि आलेले आहेत ते खंदे सहकारी आपले गोडोबाया, चला घ्या केक कापा.
निसर्गाच्या सान्निध्यात एक वेगळा आगळा आनंद साजरा करतोय आपण. सिद्धेश, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने एक आपण पिंपळाचं झाड मातीशी एकरूप करणार आहे, परंतु त्याचबरोबर ते आपल्याला 10 फळं झाडं भेट देणार. ते येणाऱ्या काळात आपण बंदरीचे जे जगवण्याची क्षमता आहे त्याच्या दारात लावणार आहोत. आणि सिद्धेशचा वाढदिवस 10 जणांच्या घरी साजरा केले जाते. येणाऱ्या काळात नक्कीच सर्वांना ते प्रेरणादायी असेल. ओके.